हे नाही करत नाही नाही करत नको बाबा. अरे वा.
थोडस जेवशील मग नंतर भरून ठेवी ना.
मम्मी खिलाती नहीं क्या तो
काय हम्म. क्या खिलाना है?
मेरा मेरा
तुम्ही किती बहिणी आहे? झाला का इथून इलेच विचारत होते का तू? हिला हिच्यासाठी विचारत होते का? मी विचार किती बहिणी आहे.
लाईट.
कमसे कमी आधार कार्ड आधार कार्ड मोबाईल नंबर सांगा जरा. किती नाईन झिरो. या या, तुमचं नाव पण सांगून द्या.
Hello hello hello
तुमचं नाव काय?
hello hello
पहिले त्याला काढून
hello hello. Kishore Lade, बरं काजी. विलास दादा, स्वागत आहे तुमचं Homemakershital या चॅनलवर. लातूरवरून आहात तुम्ही. स्वागत आहे तुमचं Homemakershital या चॅनलवर विलास दादा. मी नागपूरवरून आहे Homemakershital, तर प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला. साजिद शेख, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र तुम्हाला साजिद शेख दादा, स्वागत आहे तुमचं Homemakershital या चॅनलवर. चंद्रकांत दादा, हाय ताई. हाय चंद्रकांत दादा, कुठून आहात तुम्ही? दादा तुम्ही कुठून आहात? साजिद दादा आणि चंद्रकांत दादा तुम्ही कुठून आहात?
हे बघ.
पकड हात करतो.
तर स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर.
असं तो माझा हात पकडूनच आहे.
पण शांतीलाल दादा स्वागत आहे तुमचं. वन नंबरचं लाईक, धन्यवाद तुम्हाला. जय तुम्हाला. साजिद दादा नाशिक, झालं का जेवण शांतीलाल दादा तुमचं?
काय लावले
शिवम दादा झालं का सुट्टी? नाही नाही शिवम, अजून नाही झाली सुट्टी. नमस्कार नमस्कार तुम्हाला.
अरे येऊन खाली
चंद्रकांत दादा नांदेड, अच्छा मी नागपूरवरून आहे, तर सपोर्ट करा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. कलप्पा दादा नमस्कार तुम्हाला. कलप्पा दादा झालं का जेवण तुमचं? झालं का जेवण सगळ्यांचं? पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी. हो विलास, नागपूरला गरमी आहे. तुमच्या तुमच्या गावाला नागपूरला आलतो मी गाडी घेऊन. हो काय, गरमी खूप आहे. लाईक डन. चंद्रकांत दादा धन्यवाद तुम्हाला. चंद्रकांत दादा खूप खूप धन्यवाद तुम्हाला. असाच सपोर्ट करत राहा दादा. शिवम, तब्येतीमध्ये थोडा सुधार आहे. हो हो हो, इंजेक्टेबल लावले आहे ना, इंजेक्टेबल लावल्याच्या नंतर सुधार आहे. घरी चाल म्हणत आहे. लाईक डन ताई, धन्यवाद तुम्हाला. कलप्पा दादा झालं का जेवण? कलप्पा दादा तुमचं लाईक केलंय, धन्यवाद. विलास दादा, विलास दादा तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर सगळ्यांच्या मनापासून स्वागत आहे आपल्या Homemaker Shital या चॅनलवर. संतोष दादा हाय तुम्हाला, स्वागत आहे संतोष दादा तुमचं. जेवण वगैरे झालं का? मी हॉस्पिटलमध्ये आहे, हॉस्पिटलमध्ये. जेवण झालं का? हो हो हॉस्पिटलमध्ये आहे. हे बघा काय झालं, मुलीला आणलं आहे, ऍडमिट केलेलं आहे, तर हॉस्पिटलमध्ये आहे. ताई कसे आहात? स्वागत आहे दादा तुमचं. जय भीम दादा तुम्हाला. झालं का जेवण वगैरे तुमचं? अरे देवा, हो हो हो, मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात? तुमचं खूप खूप स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर दादा. खूप छान. जय भीम तुम्हाला दादा, जय भीम. Get well soon. खूप खूप धन्यवाद तुम्हाला दादा. शिवम दादा, रेल्वेचा इंजिन घरी आहे का ड्युटीवर? काय तुम्ही बोलता? घरी आहे, घरी गेले घरी. जय भीम दादा तुम्हाला, जय भीम. महेश जगदाने, जेवण झालं का ताई? महेश दादा जेवण झालेलं आहे. तुम्ही कुठून आहात महेश दादा? स्वागत आहे तुमचं. काय झाले ताई, झाले का जेवण? कुणाबरोबर भांडण झाले? अहो बघा ना, तीन हजार रोजचे देत आहे, तीन हजार रोजचे, आणि ते सफाई नाही करत तर मग भांडण नाही करायचं तर काय करायचं सांगा बरं तुम्ही.
कृष्णा दादा हॅलो हॅलो हॅलो, या या या. झाला का जेवण वगैरे सगळ्यांचं? रेणुका वारे आहे का अंगात? नाही नाही नाही. का बरं असं विचारता तुम्ही रेणुका वारे? मला नाही समजत ते वारे वगैरे, मला नाही समजत. वारं म्हणजे काय असते? वारं येणं म्हणजे काय असते? मला नाही माहित महेश दादा. बाबूराव लगांडे ल, ल, लंड लांडगे लांडगे सॉरी लांडगे. कहाँ से हो जी? बाबूराव दादा स्वागत है आपका. मैं नागपुर से हूँ, नागपुर से. सफाई वाली आलसी आहे. हो हो, पूर्ण घाणेरडपणा, टॉयलेट बाथरूम क्लीन नाही. तिला मग बोलली मी, ती मलाच उलटी बोलत आहे. ताई बेबी गर्ल कशी आहे? ठीक आहे ठीक आहे, आता इम्प्रूव्ह आहे आधीपेक्षा खूप. प्राण दादा, डॉक्टर बाहेरून गोळ्या लिहून दिल्या का आज पुन्हा पैसे? रोजचे रोजचे बाहेरून औषध, हजार रुपयाची बाहेरची औषध आणि तीन हजार त्याचा रोजचा आपला बेड चार्ज. मग सफाई नाही करणार तर काय असं घाणेरड्यामध्ये राहू का आम्ही? टॉयलेट बाथरूम क्लीन नाही करणार, काय नाही करणार, सगळं बाहेरचं लिहून देत आहेत, रोजची औषध बाहेरची. तर दादा जेवण झालं का तुमचं? अजय दादा जेवण वगैरे झालं का तुमचं? असे आहेत, आपल्यालाच उलटे बोलतात ते. हो हो ना, आपल्याला बोलतात ते उलटे, असं आहे त्यांचं. त्यांना काही नको म्हणा, बस घाणेरड्या वातावरणात राहा तुम्ही. सगळ्यांना नाही जमत ना. काळजी घ्या ताई, काही प्रॉब्लेम असेल तर फोन करा. हो हो नक्की नक्की. धन्यवाद दादा तुम्हाला. थोडी मस्ती केली ज्यामुळे तुम्ही हसाल म्हणून. आणि घरचा माणूस इंजिन असतो आणि बाकीचे डब्बे. हो हो बरोबर आहे. घरी गेले घरी. नंदू दादा, श्री स्वामी समर्थ महाराज. नंदू दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemakershital या चॅनलवर. नंदू दादा, कृष्णा दादा, सफाई वाले आलसे. हो आहे आहे आहे. ते आपल्याला उलटे बोलते. आपले मराठी लोक लाईव्ह असले की मी सांगायला लाईक सबस्क्राईब करतो. खूप खूप धन्यवाद तुम्हाला साजिद दादा. प्रशांत प्रशांत भाची कशी आहे? छान आहे छान आहे आता ठीक आहे आधीपेक्षा. खूप ताप यायचा तिला, खूप ताप यायचा, ताप कमी होतच नव्हता, अजिबात नव्हता होत कमी ताप त्याच्यामुळे. अं, लक्ष्मण दादा जय श्रीराम. लक्ष्मण दादा झालं का जेवण वगैरे तुमचं? लक्ष्मण दादा नीट वाचत जा कमेंट्स. अहो वाचलं ना. <laughs> वाचली नाही तर काय? काय लिहिलं तुम्ही? आलसी आहे म्हटलं ना तुम्ही, मग अजून काय म्हटलं? अहमदनगर जिल्हा शेगाव तालुक्यातील. खूप खूप धन्यवाद तुम्हाला दादा. मी नागपूरवरून आहे नंदू दादा. शिवम, सफाईवालीला घ्या जरा लाईव्हवर. हो हो, ते आली ना तिला आपण लाईव्ह वर घेऊ. हो, बरोबर म्हटलं तुम्ही, बरोबर बरोबर म्हटलं. प्राण दादा, मेडिकल वा वाल्याकडे पण डॉक्टरचे केमिकल असते. हा हा, असते असते असते. त्यांच्या त्यांच्या पण तिथे असते, वाल्याकडे पण डॉक्टरचे कमिशन असते. आणि नाहीपेक्षा मेडिकल त्यांचेच असतात सगळी नाटक पैसे. हा हा हा, बरोबर आहे. रोजची हजार रुपयाची औषध, हजार रुपयाची, आणि काम त्याला तीन हजार रुपये त्याच्या बेडच्या रोजच्या. आणि ते सफाई पाडली तर काही नाही. मग त्या बाईला मग बोलू नाही का? ठीक आहे ताई. हो दादा, जेवले का तुम्ही दादा? नंदू दादा, लक्ष्मण दादा. हो ताई, माझे झाले, आपले झाले का? हो हो नंदू, लक्ष्मण दादा, कृष्णा दादा. सफाईवाली घ्या लाईव्ह वर काकू. हो घेते घेते, तिला येऊ द्या. मग अशी पाहत होती ते माझ्याकडे गुर्राव गुर्राव. मी नवीन आहे लाईव्ह वर. काय गोष्ट करता तुम्ही प्रशांत दादा, नवीन आहे म्हणता. मला तर नाही वाटत नवीन. काय म्हणता मग, जेवण वगैरे झालं का सगळे? अरे वरी वर जाना, वर वरती लाईक करा. थ्री डॉट दिसत आहेत ना, तिथे जाऊन लाईक डन करा ना तुम्ही. आकाश दप्तारे, हाय हाय आकाश दादा, स्वागत आहे तुमचं. डिस्चार्ज कधी आहे प्राण दादा? आता आहे डिस्चार्ज, बघू. कारण कसं आपला जो डोज आहे तो कम्प्लीट झाला, त्याच्यानंतर कसा बरं राहते. नाही तर घरी नेलं परत आला, त्याच्यामुळे नॉर्मल रिपोर्ट येईल ना. कशी आहे तब्येत? हॉस्पिटल मधून कधी आल्या? नाही आली, नाही आली अजून. घरी इथंच आहे, हॉस्पिटलमध्येच आहे. जयाताई जेवल्या का तुम्ही? जयाताई काकू मेडिकल वर डिस्काउंट मागत जा. कश नाही देत ते डिस्काउंट वगैरे, कुठचं देतात ते? एक रुपया कमी नाही करत तो डॉक्टर. काही विसरलात ना मला? विसरले नाही तेच तर म्हटलं ना प्रशांत, मी नाही विसरली, म्हणून तर म्हटलं ना नवीन आहेत. आकाश दादा जेवण झालं का? हो आकाश दादा झालं. तुमचं झालं का आकाश दादा? येऊ का भेटायला? या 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 भेटायला आकाश दादा. हो. आणि आपले कृष्णा दादा बोलत आहे, काय बोलत आहेत मग ते बोलतात का वाचता येत नाही म्हणून. दातात का नाही दाट देतात का नाही देत काय माहित बाबा, मी मला तर नाही माहित. नंदू दादा, टाईल्स फरशी ठेकेदार आहे ताई. अं, कुठे राहता तुम्ही? तुम्ही बोलले टाईल्स फरशी ठेकेदार आहे ताई. अच्छा, म्हणजे तुम्ही टाईल्स लावता का? टाईल्स लावता का तुम्ही? आपली ओळख पाळख घेता?
त्यांना पोरगं विचार ना, त्यांना पोरगं विचार.
सांग. जया ताई, हॉस्पिटल कोणता आहे हो? काजमी हॉस्पिटल, काजमी काजमी हॉस्पिटल. ज्ञानेश्वर दादा, ताई कुठून बोलत आहात? ज्ञानेश्वर दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. डिस्काउंट देतात काय माहीत. कोण ओरडत आहे? बरेच आहेत लोक ओरडत राहतात. जया कुठे आहे ते? आपला बाजारात, बाजारात नाही का आपण बाजारामध्ये येतो तर बाजाराच्या आतमध्ये आहे. टेन पर्सेंट अच्छा हो काय? तो बिल देत नाही आपल्याला, बिल देत नाही तो, बिल नाही देत तो. यांचं सगळ्याकडून नाही का. धीरज पाटील, नाही नाही धनराज पाटील, सॉरी धनराज पाटील. हाय दीदी, तुम्ही एक आन्सर देसाल का? हो हो देणार. चांगला विचारा प्रश्न. आता मला येऊ देतील काय? नाही, आता नाही येऊ देतील. आता बराच उशीर झाला ना जयाताई. जेवण झालं काय? प्रशांत दादा, हो हो जेवण झालं दादा. त्याचे पप्पा मी आले होतो, ते गेले घरी. ज्ञानेश्वर, होय काय ताई? हो हो हो. त्या बोलले ज्ञानेश्वर दादा. हा, मी नागपूरवरून आहे, नागपूरवरून. पटापट कॉमेंट्स करा बरं. पैसे नंतरच भरायचे. हो का? मी तर त्याला रोजचे देऊन राहिली पैसे, हजार रुपये. रोजचे हजार रुपये देऊन देऊन राहिली मी त्याला. म्हणजे साडेनऊशे पर्यंत हो पर्यंत त्याचे औषध आहेत, करता येतात. आपण पण थोडी नाटक करायची म्हणजे तो नाटक करत बसते. इथे दहा वर्ष झाले मी येऊन राहिली तर.
सोमवार चौकात सीट आहे.
काय काय बेटा, दहा वर्षापासून आपण इथे मुलीला आणत आहो ना, त्याच्यामुळे आपण नाटक नाही करू शकत. समजलं का दादा? आता का नाही येऊ देत? आता बराच उशीर झाला ना ताई. बाबूराव लांडगे, फॅमिली चॅनल आहे का ये? हो हो, फॅमिली चॅनल आहे, बघू शकता तुम्ही फॅमिली सोबत. प्रशांत दादा काळजी घ्या. हो हो प्रशांत दादा. धनराज दादा, साऱ्या जगात पाऊस कुठे कुठे पडतो? साऱ्या जगात पाऊस कुठे पडतो? बाप्पा, हा कोणता प्रश्न? साऱ्या जगातच पाऊस पडतोय.
हाँ, जय श्री राम.
लक्ष्मीताई कशा आहात ताई तुम्ही आणि मुलगी कशी आहे? बरी आहे, बरी आहे आता, बरी आहे आता. इंजेक्शन वगैरे सुरू आहेत ना कालपासनं, तर बरी आहे.
हो, काय खाय ना ते
ताई झालं का जेवण ताई तुमचं? लक्ष्मीताई एकदम पैसे द्यायचे हो का?
पडून राहिले सगळे जण माय बापा खातच राहतो.
मी त्याला रोजचे पैसे देऊन देऊन राहिली म्हणून का?
काहीच नाही.
ज्ञानेश ताई जेवण झालं का?
पाय ते टरबूज कापून आणला ते लस्सी पाय लस्सी
हो हो जेवले. आता किती पैसे दिले? नाही नाही, एक खा, सगळं खा, सगळं खा.
उघडं पोट नाही
मी ऑनलाईन काम करते, ऑनलाईन काम करते.
जमिनीवर. अच्छा,
शांत आहे.
काय?
बरोबर आहे. सगळ्यात पाऊस कुठे पडतो? जमिनीवर. धनराज पाटील दीदी, हो दीदी, हो ताई, झालं माझं जेवण. माझं पण झालं ताई, माझं पण झालं. हे बघा का मगन वेळचं टरबूज हे ते आणलेलं आहे, खात नाही ते पोरं. सगळं खा, हे सगळं खा आणि <laughs> खात नाही ना.
नाही नाही, ते बंद करते ना, बंद करते.
मगान वेळचं सगळं फल फ्रूट ठेवले आहेत ना, ते खातच नाही तर काय करणार आहोत आपण? सगळं खा नाही तर खा, खातच नाही ना दादा, म्हणून सगळं खा सगळं खा सुरू आहे. किती पैसे दिले आहेत? पैसे आपला जो आहे रोजच्या आपण मेडिकलचे देत आहोत आणि आपण आणि आणि आपण देत आहोत मेडिकलचे आणि कशाचे
चल ना. कितना फिर दिन में मेरे को परसों कुछ देना
आपले याचे लॅबचे.
सात बजे के बाद से राखूंगी.
नाही खात पण ते. माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये राधिका वाटतेस तू, अगदी भाषा पण तशीच बोलते. <laughs> हो का? हो हो, बरोबर आहे. लाईटच बंद करून दिला येणं ते तिकडे प्रॉब्लेम होते. बरोबर आहे ताई, मुलं जेवण करत नाही पोटभर, नाहीच करत. मगाशी दुपारीच आणलेला आहे, अं, ते काय म्हणतात त्याला, फळ आणलेले आहे, अंगूर वगैरे, ते खातच नाही ना, खातच नाही ते. थोड्या वेळात थोड्या वेळात असे बोलतो. मग आपल्याला पटकन हे करून घरी न्यायचं आहे ना. दवाखान्यात खूप गोळ्या झाल्या. हो का? लाईट पडून राहिली, लाईट माझ्या ह्याच्यावर लाईट पडत आहे, लाईट. काय करता, टेन्शनच आहे. झालं का जेवण वगैरे दादा तुमचं? गोकुळ दादा, लक्ष्मीताई, जेवल्या का तुम्ही?
प्राण दादा, डॉक्टरचं नाव काय आहे? अहित्यश्याम, अहित्यश्याम सय्यद काजमी हुसेन, सय्यद हुसेन काजमी. अहित्यश्याम सय्यद हुसेन काजमी. धनराज, तुम्ही एका कपात किती वेळा चहा पिताई? तुम्ही एका कपात किती वेळा चहा पिता ताई? अरे बापरे! कुठं कुठे राहता तुम्ही धनराज दादा? आणि काय शिकता बरं तुम्ही? सांगा बरं आता मला. काय शिकता, काय करता, कोणता जॉब करता तुम्ही? ताई, काजवे हॉस्पिटल, काजमी, काजमी, काजवे नाही, हॉस्पिटल आजूबाजूला काय आहे सांग बरं. आपण मार्केटमध्ये येतो ना, मार्केटमध्ये बाजार नाही भरते का आपला? बाजार भरते. काय सांगू बेटा? बघावं लागेल आजूबाजूला काय. मार्केटमध्येच आहे पण. आपण मार्केटला येतो नाही का आतमध्ये, तिथे आहे. धनराज दादा, तुम्ही सांगा आता काय करता, काय शिकता तुम्ही? बरेच प्रश्न विचारून राहिले तेव्हाचे. अं, संभाजीनगर. मी कंपनीमध्ये एम्प्लॉय आहे. अच्छा अच्छा, हो काय? तुम्ही बरेच प्रश्न विचारता तेव्हाचे. मी म्हटलं काय. छान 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 प्रश्न विचारता तुम्ही. आवडले मला तुमचे प्रश्न. आता मला तर मी तर मोजूच शकत नाही का आपण एक कपामध्ये किती वेळा चहा पितो. गिनतीच नाही आहे, म्हणजे मोजूच शकत नाही आपण. बरोबर आहे की नाही? बंद करून चालू करते बरं.